बाबा बाबा, हे धरा पार्टीला पैसे, परत माझ्या पाकिटात हात घालू नका. पैशाचा जुळणा झाल्यावर माग सरतोय वय तवा. मग बारीक आकारात कांदा चिरून धुतलेल्या चिकन मध्ये टाकून द्यायचा. And this is a same process in कोथिंबीर. चमचा गावत नसल तर हळद चाकूनी टाका, चवीनुसार मीठ टाका आणि मूठ भरून खोबरं टाका आणि चांगलं गुळसून घ्या. गॅस पेटवून कुकर मध्ये शिजायला ठेवायचं. असा चरचर आवाज आला की एकदा हलवून घ्यायचं. पार्टी करत असताना आपले फॉलोअर्स आलते. ह्या मोठ्या पॅन मध्ये भाजी करणार आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि थोडं हलवून घेतलं. वरनं थोडं तिखट टाकायचं आणि परत एक बार हलवून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्यो सवाई चिकन रस्सा मसाला आहे. ह्यो टाकला ना, दुसरं काहीच टाकायची गरज नाही. डायरेक्ट ग्रेव्ही रेडी आणि डायरेक्ट त्यात शिजलेलं चिकन टाकायचं. इव, एक नंबर भाजी होती. वरनं कोथमीर. आज संकेत शेट आला तर गारवा हॉटेलचं. इव, कशी भाजी झाली आहे. संकेत शेटनी नुसतं खतरनाक म्हणलंय. अशा प्रकारे आपण पार्टी केली या. नाईटची पार्टी एन्जॉय तुम्ही करताय, कमेंट करून सांगा तेवढं.